विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या फेरीचे कल हाती आले आहे. यात परळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांनी आघाडी घेतली आहे, तर कवठे महांकाळ या विधानसभा मतदारसंघात रोहित पाटील हे आघाडीवर आहे. वरळी विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे हे आघाडीवर आहे. उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे कैलास पाटील हे 1200 मतांनी आघाडीवर आहे. माहीम विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे महेश सावंत यांनी आघाडी घेतली आहे. येथे अमित ठाकरे यांना धक्का बसलाय. भोकरदन विधानसभा मतदारसंघात भाजपाचे संतोष दानवे आघाडीवर आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात अब्दुल सत्तार हे पिछाडीवर असून शिवसेना ठाकरे गटाचे सुरेश बनकर हे 2800 मतांनी आघाडीवर आहे. वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे जियान सिद्दीकी आघाडीवर आहे. काटोल विधानसभा मतदारसंघात भाजपाचे चरण ठाकूर आघाडीवर आहे. सावनेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या अनुजा पाटील आघाडीवर आहे, तर महाड विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे भरत गोगावले यांनी आघाडी घेतली आहे. दापोली विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे योगेश कदम आघाडीवर आहे. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे विश्वजित कदम आघाडीवर आहे, तर विक्रोळीत शिवसेना ठाकरे गटाचे सुनील राऊत यांनी आघाडी घेतली आहे. बारामती विधानसभा मतदारसंघात अजित पवार यांनी आघाडी घेतली आहे, तर सांगोला विधानसभा मतदारसंघात बाबासाहेब देशमुख आघाडीवर आहे. जालना विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे अर्जुन खोतकर आघाडीवर आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी आघाडी घेतली आहे, तर कल्याण ग्रामीण मतदारसंघात मनसेचे राजू पाटील हे आघाडीवर आहे. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे धीरज देशमुख यांनी आघाडी घेतली आहे, तर औरंगाबाद पश्चिममधून शिंदे गटाचे संजय शिरसाट हे आघाडीवर आहे. बीड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे योगेश क्षीरसागर आघाडीवर आहे. तिवसा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या यशोमती ठाकूर आघाडीवर आहे. जळगाव जामोदमधून भाजपाचे संजय कुटे हे आता आघाडीवर आले आहे. मुंब्रा कळवामधून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड हे आघाडीवर आहे. येवला विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे छगन भुजबळ हे आघाडीवर आहे. मालेगाव बाह्यमधून शिंदे गटाचे दादा भुसे आघाडीवर आहे. पाचोरा विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे किशोर पाटील हे आघाडीवर आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे भास्कर जाधव आघाडीवर आहे. दिंडोरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नरहरी झिरवळ हे आघाडीवर आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे उदय सावंत हे आघाडीवर आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे संजय गायकवाड आघाडीवर आहे. भायखळा विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे मनोज जयसुरतकर हे आघाडीवर आहे. दहिसर विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या मनीषा चौधरी या आघाडीवर आहे. पारनेरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाने आघाडी घेतली. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे के.सी. पाडवी हे आता आघाडीवर आहे. बाळापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे नितीन देशमुख आघाडीवर आहे.
कागल विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ हे आघाडीवर आहे. दिग्रस विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे संजय राठोड हे आघाडीवर आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला मोठा फटका बसला आहे. येथे शिंदे गटाचे अमोल खताळ हे आघाडीवर आहे.